या मुलाबरोबर मैत्री केली आणि मैत्री केल्यानंतर एकत्र भेटण्याच्या व पार्टीच्या बहाण्याने ते भेटले होते व भेटीमध्ये या तरुणींनी तरुण मद्य पित असताना त्याच्या मद्यामध्ये झोपेची गोळी टाकून तो झोपेत असताना तरुणींनी अशा प्रकारचा गुन्हा करून त्या सदर ठिकाणाहून पळून गेलेल्या होत्या.
मांडवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका लॉजवर ऑनलाईन डेटिंग ॲपचा वापर करून तरुणांना जाळ्यात ओढवून गुंगीचे औषध देत लाखो रुपये लुबाडणाऱ्या 2 महिलांना मांडवी पोलिसांनी अटक केली आहे. 31 वर्षीय तरुण हॅपन डेटिंग ॲपच्या आधारे एका तरुणीसोबत ऑनलाईन ओळख झाल्यानंतर ते दोघे मांडवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका लॉजवर 22 नोव्हेंबरला रात्री भेटले. त्यावेळी दुसरी तरुणी तिच्यासोबत लॉजवर आली. रूम भाड्याने घेऊन तिघेजण दारू पित असताना तरुणाला अचानक खूप झोप लागल्याने ते झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता जाग आल्यावर गळ्यातील 2 तोळे सोन्याची चेन, मोबाईल आणि स्मार्ट घड्याळ असा 1,83,000चा मुद्देमाल दोन्ही तरुणी चोरी करून फरार झाल्या. मांडवी पोलिसांकडे तक्रार आल्यानंतर गुन्हा दाखल केला. त्याचप्रमाणे या दोन्ही आरोपी तरुणींनी 23 नोव्हेंबरला रात्री परत दुसऱ्या तरुणाला जाळ्यात अडवून त्याला देखील लॉजवर भेटून त्याच्यासोबत ड्रिंक करून त्याची सोन्याची चेन, मोबाईल चोरून पळून गेल्या होत्या. याबाबत काशीमिरा पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. गुन्हा केल्यावर आरोपी तरुणी स्वतःची ओळख निष्पन्न होऊ नये म्हणून डेटिंग ॲपवरील त्यांची सर्व प्रोफाईल डिलीट केली. तसेच लॉजमध्ये अस्पष्ट ID card व चुकीचे मोबाईल क्रमांक दिले. कोणत्याही प्रकारचे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन न करता पसार झाल्या. कसलाही दुवा नसताना मांडवी पोलिसांनी कसून तपास करून लॉजवरील CCTV फुटेजचे आधारे संशयित तरुणींचे अंधुक फोटो प्राप्त करून अनेक ठिकाणचे CCTV प्राप्त करून तसेच तांत्रिक विश्लेषणाद्वारे मुंबईच्या मालाड परिसरातून दोन्ही आरोपी तरुणींना मांडवी गुन्हे प्रकटीकरण पथकाने 48 तासात ताब्यात घेतला आहे. आरोपीकडून दोन्ही गुन्ह्यांची उकल करून सोन्याचे दागिने, मोबाईल व इतर वस्तू असा एकूण 4,13,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या एकूणच घटनेबाबत मांडवी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित आंधळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
मांडवी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी दोन तरुणींनी एका तरुणाला हॉटेलवरती बोलावून त्या ठिकाणी पार्टी करण्याच्या बहाण्याने एकत्र येऊन पार्टीमध्ये मद्यप्राशन केल्यानंतर लॉजवरती गेल्यानंतर तरुणाला झोप लागली असता सदर दोन्ही तरुणींनी तरुणाच्या अंगावरील 2 तोळ्याची सोन्याची चेन, त्याचा मोबाईल व रोख रक्कम चोरून नेली होती. या घटनेबाबत मांडवी पोलीस स्टेशनला दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी तरुणाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान या दोन तरुणींनी हॅपन्स नावाच्या डेटिंग ॲपवरून अगोदर या मुलाबरोबर मैत्री केली आणि मैत्री केल्यानंतर एकत्र भेटण्याच्या व पार्टीच्या बहाण्याने ते भेटले होते व भेटीमध्ये या तरुणींनी तरुण मद्य पित असताना त्याच्या मद्यामध्ये झोपेची गोळी टाकून सदर मद्याचे तरुणाने प्राशन केल्यामुळे तरुणाला लवकर गाढ झोप लागली व तो झोपेत असताना तरुणींनी अशा प्रकारचा गुन्हा करून त्या सदर ठिकाणाहून पळून गेलेल्या होत्या.
या गुन्ह्यात किती मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे?
या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला संपूर्ण मुद्देमाल म्हणजे 2 तोळ्याची सोन्याची चेन, मोबाईल, रोख रक्कम व ओळखपत्र असा संपूर्ण मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या तरुणींनी अशाच प्रकारे फसवणूक केलेल्या दुसऱ्या एका गुन्ह्यामध्ये काशीमिरा पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल देखील तपास अधिकाऱ्यांनी जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास मांडवी पोलीस स्टेशन नेमणुकीचे API Shri Palkar व PSI Shri Chandu Patil व त्यांच्या टीमने पूर्ण केलेला आहे.
डेटिंग ॲपच्या माध्यमातून तरुणांची फसवणूक होत आहे, तर तरुणांना तुम्ही काय आवाहन करणार?
सध्याच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये इंटरनेटच्या माध्यमातून, विविध सोशल साईट्सच्या माध्यमातून तरुणांना अशा प्रकारे आमिष दाखवणारी वेगवेगळी ॲप्स समोर आहेत. त्यामध्ये डेटिंग ॲपचाही समावेश होतो. तर अशा डेटिंग ॲप्सपासून तरुणांनी विशेष सावध राहावे व कुठल्याही अनोळखी तरुणींसोबत ओळख करून अशा प्रकारे भेटायला जाणं आणि त्यांच्याशी नको ती लगट करणं ही धोक्याची सूचक घंटा असू शकते, हे सतत लक्षात ठेवावे व अशा प्रकारच्या ॲपपासून सावध राहावे.